तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
काही दिवसापूर्वी सांगोल्याला गणपतराव देशमुख साहेबांच्या पुतळ्याच्या अनावरणाला त्या ठिकाणी देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब, जयंत पाटील साहेब त्या ठिकाणी आम्ही उपस्थित होतो आणि त्या दिवशी सांगोल्याचा कार्यक्रम संपून दादांना भेटण्यासाठी माननीय पवार साहेब शिवरत्न बंगल्यावरती आले होते आणि मी समवेत होतो. त्या दिवशी आतमध्ये असताना लक्षात आलं की नेमकी सर्जिकल स्ट्राईक कशी असती आणि हे सगळ्याला वाटायचं की काय होणार, कसं होणार, पण त्याच दिवशी सर्जिकल स्ट्राईक झाली होती आणि त्याचं आज त्या ठिकाणी सत्यामध्ये रूपांतर होत आहे. त्या ठिकाणी पवार साहेब आणि विजयदादांची भेट कित्येक वर्षांना झालेली. पवार साहेबांना त्या ठिकाणी शिवरत्न बंगल्यावरती आल्यानंतर जे दादांच्या चेहऱ्यावर असणारे भाव होते, मोहिते पाटील कुटुंबाच्या चेहऱ्यावर असणारे भाव होते, ते खऱ्या अर्थानं बघण्याचं नशीब माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला मिळालं होतं. आणि त्याच दिवशी लक्षात आलं होतं राजकारणात पुढं कसं वागायचं आणि त्याचा एक धडा त्या दिवशी साहेबांच्या आणि मोहिते पाटील घराण्याकडून मिळाला, त्या ठिकाणी प्रत्यक्ष बघायला मिळाला होता. आजची परिस्थिती आपण बघतोय की त्या ठिकाणी या देशामध्ये आज शेतकरी विरुद्ध धोरणं त्या ठिकाणी स्वीकारली गेली, त्यामुळं आज आमचा कांदा त्या ठिकाणी निर्यात त्या ठिकाणी बंद झाल्यामुळं कांद्याची अवस्था काय झाली. दुधाचा चौतीस रुपयाचा भाव जी आर काढून पाच रुपयाचं अनुदान देणार होते, मिळालं का? आज त्या ठिकाणी दुधाला पंचवीस सव्वीस रुपये भाव आहे. आज त्या ठिकाणी दुधाला त्या ठिकाणी भाव दिला जात नाही. आज एका शेतकऱ्याकडे वीस लिटर त्या ठिकाणी एक गाय असेल तर वीस लिटर दूध होत आहे आणि त्याचा जर विचार केला चौतीस वजा सव्वीस रुपये केले तर आठ रुपये लिटरला वीस लिटरचे एकशे साठ रुपये होतात आणि तीनशे पासष्ट दिवसाचा हिशोब केला तर अठ्ठावन्न हजार रुपये होतात. आज आपल्याला त्या ठिकाणी हक्काचे अठ्ठावन्न हजार रुपये हे सरकार काढून घेतंय आणि सहा हजार देऊन साठ हजाराची जाहिरात करतंय. ह्याचा देखील विचार करावा लागणार आहे. आज साखरेची निर्यात बंद केली आहे, त्या ठिकाणी सोयाबीनचा विषय असेल, कपाशीचा विषय असेल, शेतीमालाचा भाव सगळा त्या ठिकाणी आज अडचणीत आणलाय, शेतकरी अडचणीत आणलाय. ह्या सरकारचं धोरण मात्र फक्त रस्ते आणि वेगळ्या गोष्टी, परंतु ज्या बाजूला आपण एका देशाच्या लेवलवरती विचार केला तर या देशातली सगळ्यात मोठी कर्जमाफी ही शरदचंद्र पवार साहेबांमुळे झाली आणि म्हणून आपला शेतकरी उभा राहिला. परंतु या देशामध्ये या सरकारनं गेल्या दहा वर्षात कर्जमाफी केली नाही, परंतु पंचवीस सव्वीस शेतकऱ्याचं सोळा लाख त्या ठिकाणी उद्योगपतीचं सोळा लाख कोटी रुपये कर्जमाफ केलं. आणि मग खऱ्या अर्थानं शेतकरी धोरण असलेलं, शेतकऱ्याशी नाळ असलेलं मोहिते पाटील कुटुंब त्या ठिकाणी त्या ठिकाणी राहू शकत नाही, हे आज त्या ठिकाणी मला पण जाणवत होतं. आज लोकसभेच्या निमित्तानं आज पंढरपूर तालुक्यातली माढा मतदारसंघातली बेचाळीस गावं आणि सांगोला मतदारसंघातली पंधरा गावं अशी अठ्ठावन्न गावं त्या ठिकाणी पाटील साहेब आमची या पंढरपूर तालुक्यातली ह्या मतदारसंघात आहे. आज भैयांनी दौरा केलाय. या तालुक्यातल्या अठ्ठावन्न गावामध्ये त्या ठिकाणी सत्तर टक्के त्या ठिकाणी लोकांचं तुतारीवरती प्रेम बसलंय. आज त्या ठिकाणी उमेदवार कोण आहे हे नंतर होतं, परंतु तुतारी हा एकच घराघरामध्ये, कोपऱ्या कोपऱ्यामध्ये, गल्ली बोळामध्ये, रस्त्यामध्ये त्या ठिकाणी कुठेही माणूस गाठ पडला तर तुतारी म्हणायचा. आणि आज त्या ठिकाणी आपल्याला धैर्यशील मोहिते पाटलाच्या ताकदीनं एक मोठा उमेदवार तगडा मिळाल्यामुळं उद्याचा विजय आपला सोपा झालाय. आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये पंढरपूर तालुक्यातल्या सगळ्या गावामधून आपल्याला भैया लीड देण्याचं काम आम्ही सगळेजण सहकारी मिळून करू. उद्याच्या काळामध्ये आपल्याला या सोलापूर जिल्ह्यातल्या उजनी धरणाचा पाण्याचा प्रश्न आज गंभीर झालाय. आज साहेब चौऱ्याण्णव टीएमसी पाणी हे ऑक्टोबर महिन्यामध्ये धरणामध्ये होतं. तीन पाळ्या त्या ठिकाणी नदीला सोडल्या, पाच त्रिक पंधरा टीएमसी. आज दोन पाळ्या कॅनलला सोडल्या, साय दोन्ही बारा टीएमसी. दोन पाळ्या बोगद्याला गेल्या, दोन चार टीएमसी. आज पंधरा आणि बारा सत्तावीस आणि चार एकतीस टीएमसी. आठ टीएमसी पाणी हे बाष्पीभवन झालं आणि मग पाणी गेले एकोणचाळीस टीएमसी. धरणात पाणी होतं चौऱ्याण्णव टीएमसी. आज पाणी नाही म्हणून आम्हाला सांगितलं जातं, परंतु पूर्वीची एक आठवण करून द्यावं वाटते. आज मायनस छत्तीस धरण त्यावेळेस होतं, त्यावेळेस आपले राज्याचे उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटलांनी वरच्या धरणातनं आठ टीएमसी पाणी घेतलं होतं आणि कॅनलला पाणी सोडलं होतं. ह्याची जाण आपल्याला सगळ्याला ठेवावं लागणार आहे. आज आपल्या शेतामध्ये उभा असलेली पिकं जळायला लागलेत, ती पिकं बघून आपण भाजपाला मतदान करणार का, हा देखील प्रश्न आहे. आज नदी पात्रामध्ये नदी भरली आहे, परंतु आमच्या शेतकऱ्याची लाईट तोडली आहे. दोन तासाला लाईट केली. आज काही नेते मंडळी भेटले, सहा तास केली म्हणून सांगितली, बारा वेळा ट्रिप होती. अजून दडातनं पाणी जायच्या आत त्या ठिकाणी मागं लाईट बंद होती. आज शेतकऱ्याची अवस्था काय, दुधाला भाव नाही, आज त्या ठिकाणी ऊस जळून जाणार आहे, आज सगळी पिकं करपून लागलेत आणि मग ह्याचा वचपा घ्यायची वेळ आली आहे. आणि वचपा घ्यायला सुद्धा तगडा आज एक सिंह धैर्यशील भैया मोहिते पाटलाच्या माध्यमातून आपल्याला मिळालाय. उद्याच्या काळामध्ये धैर्यशील भैया मोहिते पाटील आणि सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी आम्ही जीवाचं रान करून उद्या धैर्यशील भैया मोहिते पाटलांना निवडून आणण्यासाठी आम्ही सगळेजण ताकदीने उभा राहू. परंतु इथं आलेल्या प्रत्येकाला मला या निमित्ताने एवढंच सांगायचंय की नुसती हवा आहे तुतारीची म्हणून चालणार नाही, नुसतं आपल्याला निवडून आले म्हणून भागणार नाही, आपल्याला प्रत्येकाला प्रत्येक मतदाराच्या पर्यंत जावं लागणार आहे. आपल्याला प्रत्येक मतदाराला त्या ठिकाणी मतदान केंद्रावरती आणून मतदान करून घ्यावं लागणार आहे. कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत, सात मे आहे, लाईट एखाद्या वेळेस येती जाती आणि त्या ठिकाणी मतदानाला जर मतदान आपलं आलं नाही तर त्या ठिकाणी काही होऊ शकतं. त्यामुळं मतदान केंद्रावरती मतदान नेऊन मतदान करण्याची जबाबदारी मात्र आपल्याला घ्यावं लागणार आहे. नाहीतर आपल्या बाईट लय भारी आहे, त्या सोशल मीडियावर लय भारी आहे म्हणून आपल्याला चालणार नाही. आपल्याला पोलिंग एजंट असतील, बूथ एजंट असतील, बिलो एजंट असतील, त्या ठिकाणी सगळ्याची निवडी करून आपल्याला मतदान केंद्रावरती मतदान हे सत्तर टक्क्यापेक्षा जास्त झालं तर आपण जे स्वप्न बघतोय की देशात किंवा राज्यामध्ये सगळ्यात जास्त मतांना निवडून यायचंय, त्याच्यासाठी मताची टक्केवारी आपल्याला वाढवावं लागणार आहे. आणि इथं आलेले सगळे मोहिते पाटील प्रेमी, राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांची प्रेम करणारे सर्वजण आहात. परंतु इथून घरी जात असताना आपण सगळ्यांनी एकच लक्षात ठेवायचं, आज आपल्यासाठी चाळीस पन्नास वर्ष मोहिते का पाटील कुटुंब काम करतंय. आता इथून पुढे राहिलेत वीस ते पंचवीस दिवस. वीस ते पंचवीस दिवसामध्ये त्या ठिकाणी कोण किती काम करतंय ह्याचं मूल्यमापन उद्याच्या काळामध्ये त्या ठिकाणी केलं जाणार आहे. आणि उद्याच्या वीस पंचवीस दिवसामध्ये घराघरापर्यंत आपण पोहोचलं पाहिजे. नुसतीच हवा आहे आणि म्हणून मतं पडतील असं न करता प्रत्येक मतदाराला त्या ठिकाणी जाऊन यंत्रणा राबवली पाहिजे. कारण समोरच्या त्या ठिकाणी जर विचार केला, समोरच्या बाजूला सगळे आमदार आहेत, सत्ता केंद्र आहेत, त्यांच्यावर साखर कारखाने आहेत, आपल्याकडे पण आहेत, परंतु त्यांचा प्रत्येक माणूस त्या ठिकाणी गावागावात बसून आज त्या ठिकाणी भूमिका घेतोय. उद्या सगळ्यांना सांगावं लागणार आहे की मनोज जरांगे पाटलावरती तिथल्या अंतरवाली सराटीवरती लाठीचार्ज करणाऱ्याचा, एस आय टी नेमणाऱ्याचा देखील आम्हाला निषेध करायचा आहे. शेतकऱ्याच्या भावाला मालाला भाव नाही त्याचा निषेध करायचा आहे. प्रत्येक प्रश्न त्या ठिकाणी आपल्याला मतदारापर्यंत सांगून त्या मतदानाच्या दिवशी मतदान करून घेणं ही इथं आलेल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि ते आपण चोखपणे त्या ठिकाणी पार पाडूया. आपण सगळेजण एक दिलाने एक ताकदीनं त्या ठिकाणी एक संघ राहूया. कारण साहेब असं झालं, जिल्ह्यात मी एकटाच राहिलो होतो, तिकडे बी गेलो तर तिकडं असायचं, तिकडे बी गेलो तर त्या ठिकाणी शरदचंद्र पवार साहेबांमध्ये त्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली. मला आज धैर्यशील भैया त्या ठिकाणी पक्षात आल्यामुळं मला आमदार झाल्यासारखं वाटायला लागले. कारण भैयाच्या बरोबर माझा बी मार्ग सोपा होतोय आणि त्यांच्यात माझं बी सगळं आता त्या ठिकाणी बूथ रचना असेल, सगळं असेल, काम होऊन निघेल. आणि उद्या त्या ठिकाणी मोहिते पाटील परिवार, त्यांचं प्रेम करणारे सर्वजण आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे सगळेजण त्या ठिकाणी आपण एकमेकाला साथ देऊया. उद्याच्या काळामध्ये आपल्याला महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये आणायचं आणि परत एकदा आपल्या शेतकऱ्याची घडी बसवायची आहे. देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब या वयामध्ये एकटे पडू द्यायचे नाही. त्यांच्या खंबीरपणे एक आजोबा, त्यांचा नातू, एक पोरगा त्या ठिकाणी एक सहकारी म्हणून त्या ठिकाणी त्यांच्या सोबत उभं राहायचंय. धैर्यशील मोहिते पाटील साहेबांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये सहर्ष स्वागत करतो. उद्याची लढाई आपण जिंकल्याशिवाय थांबायचं नाही एवढं बोलून थांबतो. जय.